तर महाराष्ट्राच्या राजकारणाची जी अनोगती झाली महाराष्ट्राच्या राजकारणाची जी नासाडी करण्यात आली या आपण सगळ्या डोळ्यात आता पण त्या चप्पल विकली जाते शर्ट विकत घेता येतो

दोन अडीच वर्षामध्ये या पद्धतीने निवडणुका झाल्यानंतर या पद्धतीने राजकारण बदलल्यानंतर महाराष्ट्र हा काही खोक्या मध्ये मा महाराष्ट्राचा स्वाभिमानी मतदार विकला जाणार महाराष्ट्रात की महाराष्ट्र हा स्वाभिमानानं उभा राहणार हे निवडणुकीत लोकसभेला ठरणार होतं आणि महाराष्ट्राने दाखवून दिलं की महाराष्ट्र हा दबावा पुढं भगत आपला स्वाभिमान कधी नाही आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच कौतुक करायचं त्या लोकसभा निवडणुकीत तुम्ही जो काही निकाल घेतला त्या परिस्थिती काय होती हा निकाल घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे एकतीस खासदार हे लोकसभेमध्ये महाराष्ट्राचे निवडून आले आणि आताची तर परिस्थिती आपण बघितली मगाशी चंद्रकांत ऑक्टोबर मध्ये अण्णांनी सांगितलं निवडणुका होणार होत्या ऑक्टोबर मध्ये निवडणुका गेल्या नोव्हेंबर मध्ये निवडणुका पुढे का गेल्या याच कारण गेल्या दहा दिवसात या शिवस्वराज्य यात्रेत फिरत असताना कळलं महाराष्ट्रातल्या माणसाच ठरलंय शेतकऱ्याच ठरलंय तरुणाच ठरले महायुतीच सरकार आणि महाविकास आघाडीच सरकार राहायचं आणि त्यामुळे घाबरले सरकारला केलं होतं लोकसभेमध्ये लोकसभा निवडणुकीत मतांची झाली बहीण झाली लाडकी बहीण झाल्यानंतर प्रश्न पडला आज सरकार मध्ये परिस्थिती बघा मान्य मुख्यमंत्री आणि आरबी उपमुख्यमंत्री यांच्यात वाद आहे कारण मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना गुलाबी यात्रा म्हणतात माझी लाडकी बहिणी योजना कुणाचा कुणाच्या पायदोच राहिलेला नाही आणि आज तर एका उपमुख्यमंत्र्यांना आमच्या मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये होती भारतीय जनता पक्षाची पदाधिकारी होती म्हणजे भारतीय जनता पक्षाचीच एक पदाधिकारी जर उपमुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवत असेल दया आणि ही सरकारला जाणवायला आपल्याकडे त्या परीक्षा कशी देणार परीक्षा अभ्यास न करता येईल नक्की नापास होणार हे जवाब खोराला कळलं जवाब खोराचा बाप जरा मोठा होता پڑا <سؤال>

पण इथ रॅली काढून तिथं लक्ष होईल का मग या रॅलीच काही वेगळा आहे का हे प्रश्न दोन हजार अठरा साली जे महंत मुस्लिम धर्मगुरूं बरोबर एका स्टेज वर बसत होते ते महंत अचानक वेगळं कस बोलायला लागले अचानक वेगळे विना कशी करायला اور... جی بادشاہ تماشے کا شوق بہتر سر بولے سبھی شاہ پرس زور کا شوق سلامت رہے

एक हिंदू मित्र होता एक मुस्लिम मित्र होता दो घर एक बाजूला मंदिर होता एक बाजूला मस्जिद होती हिंदू मित्र कुठल्या दिशेने जाईल मंदिरात जाईल मुस्लिम बांधव कुठे जाईल मस्जिद मध्ये जाईल दोघांचं काही तुटलं नाही तुटलं दुसऱ्या दिवशी परत बरोबर रस्त्याने निघाले दुपारची वेळ झाली ते अंगाने कशी घ्यावायची सोय केली तशी घ्यावायची सोय झाली होती

لوک سبھی لوک سب تو صرف خاتری دیو بھاوا जे महाराज महाराष्ट्रात ते पाहता महाविकास आघाडीच सरकार येणारे काळ्या दगडावर रेल्वे आणि त्यामुळे जेव्हा निवडणुकीला सामोरे जाल निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर समोरच्या बाजूला कमळ काय सर

महाराष्ट्राचा आत्मसन्मान आहे ही भावना व्यक्त करतो तुमची रजा घेतो